नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Satara येथे जास्त रहदारी असलेल्या ठिकाणी दहशतवादी पकडण्याचा सराव करण्यात आला. यासाठी दहशतवादी पकडण्यासाठी सातारा येथील मल्टिप्लेक्स 7 स्टार कॉम्प्लेक्समध्ये दहशतवादी शिरले आहे असा भास करून त्या ठिकाणी त्यांना पकडण्यासाठी पथकाने परिपूर्ण योजना आखून त्यांना पकडण्याचा सराव करण्यात आला. या जागी जास्त रहदारी व भरपूर गर्दी असल्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन दहशतवादी पथक कोणत्या पद्धतीने या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपल्याला कोणी पाहणार नाही याची काळजी घेतात व परिपूर्ण नियोजनबद्ध पोलीस संघटनांनी या ठिकाणी कोणत्या प्रकारे येऊन त्यांना पकडण्याचे जाळे आखून ही योजना पार पाडली पाहिजे आणि जनताही सुरक्षित राहिली पाहिजे असा सराव सातारा येथील ST स्टँडच्या नजीक असलेल्या 7 स्टार या मल्टिप्लेक्स कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आला. हा सराव अत्यंत नियोजनरित्या पार पडला. यावेळी यांचा थरार अनेक नागरिकांनी अनुभवला. अशावेळी कोणती सावधगिरी बाळगावी याचीही जाणीव नागरिकांना झाली. सातारा प्रतिनिधी महेश क्षीरसागर, सातारा. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.